कारंजा भाजपाच्या पक्षांतर्गत नियुक्त्या जाहीर तालुका अध्यक्षपदी अमोल ठाकरे व संजय लाहेतर शहर अध्यक्षपदी सौ प्राजक्ता माहितकर यांची नियुक्ती कारंजा दिनाक बावीस महाराष्ट्र राज्यात गेल्या सहा महिन्यांपासून सुरू असलेल्या संघटन पर्वात महाराष्ट्रामध्ये पक्षाचे सुमारे दीड कोटी नवीन प्राथमिक सदस्य नोंदवत भारतीय जनता पक्षाने जगातील सर्वात जास्त सदस्य असलेला पक्ष बनविण्याचा मान पटकविला व कारंजा मानोरा मतदारसंघात पंचेचाळीस हजार प्राथमिक सदस्य नोंदणी पदाधिकारी व भाजपा कार्यकर्ते यांनी केली त्यानंतरच्या टप्प्यात सक्रिय सदस्य नोंदणी बुथ प्रमुख व शक्ती केंद्र प्रमुख बनवून बुथ गठीत करण्याची प्रक्रिया राबविण्यात येऊन तदनंतर वाशिम जिल्ह्यांतर्गत कारंजा तालुक्यात तालुका अध्यक्ष तसेच शहर अध्यक्ष यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या मतदारसंघाच्या विद्यमान आमदार श्रीमती सैताई डहाके यांच्या अध्यक्षतेखाली कारंजा तालुका अध्यक्षपदी अमोल ठाकरे व संजय लाहे यांची तर शहर अध्यक्षपदी सौ प्राजक्ता माहितकर यांची निवड सर्वानुमते सर्वानुमतेदिनाक एप्रिल वीस रोजी भाजपा कार्यकर्त्याच्या उपस्थितीत करण्यात आली या प्रसंगी प्रामुख्याने कारंजा मानुराच्या आमदार श्रीमती सैताई डहाके पक्षातर्फे पाठविण्यात आलेले पक्ष निरीक्षक गोपाल पाटील राऊत राहुल तुपसांडे शिवशंकर भोयर माजी तालुका अध्यक्ष राजीव काळे निरंजन करडे युवा नेते कस्तुभ डहाके गजानन खोड़े यांचे सह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते नवनियुक्त पदाधिकार निपत्रह पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी पक्षाने टाकलेला विश्वासार्थ ठरवून भाजपा पक्ष मतदारसंघामध्ये तळागाळात पोहोचून सामान्य नागरिकांना न्याय देण्याकरिता कटिबद्ध राहो असे मत व्यक्त केले भाजपच्या कार्यकर्त्यांनी पण नवीन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत अभिनंदन केले आहे कारंजा अस्मिता न्यूजकरिता महेंद्र गुप्ता मुख्य संपादक